काल chagan Bhujbal यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. खरं तर मागच्या एक आठ पंधरा दिवसाचा जर आपण इतिहास बघितला तर chagan Bhujbal आणि मनोज जरांगे हे दोघं हे दररोज प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत आणि अगदी एकमेकांना वाटेल ते म्हणजे ज्या ज्या शिवा आहेत नाही त्या त्या शिवांचा वापर करून chagan Bhujbal म्हणजे आता आतापर्यंत जरांगे पाटील यांचा अटॅक होता, मात्र chagan Bhujbal हे सुद्धा आता त्याच भाषेमध्ये बोलायला लागले. मात्र काल इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक बातमी आली, अर्थातच ती बातमी होती अजितदादा पवार यांच्याविषयी. अजितदादा पवार आणि chagan Bhujbal यांची एक बैठक झाली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या सगळ्या आमदार आणि मंत्र्यांची ती एकत्रित अशी बैठक होती. त्या बैठकीमध्ये विषय वेगवेगळे जरी असले तरी अजितदादा पवार यांनी chagan Bhujbal यांना डायरेक्ट झापलेलं आहे. झापलं म्हणण्यापेक्षा दुसऱ्या भाषेत जर आपण म्हटलं तर त्यांना स्ट्रिक्ट अशी वॉर्निंग दिलेली आहे. जे बैठक जी झाली त्या बैठकीमध्ये नेमकं या दोघांचं संभाषण जे झालंय ते पूर्णपणे बाहेर जरी आलं नसलं तरी थोडी माहिती जी समोर आलेली आहे. या बैठकीमध्ये अजितदादा पवार यांनी chagan Bhujbal यांना तुमचा एकट्याचा विचार तुम्ही करू नका, म्हणजे मी काहीही बोललं तरी देखील मला काही फरक पडत नाही, कारण झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आलोय, याचा अर्थ तुम्ही पक्षाचे काही लागत नाहीयेत का, असा थेट सवाल अजितदादा पवार यांनी chagan Bhujbal यांना केला. त्यावर chagan Bhujbal यांनी मी शिवसेनेत असल्यापासून माझ्या जातीविषयी आणि समाजाविषयी काम करतोय आणि त्यामुळे जर तिथे अन्याय जर का होणार असेल तर मी बोलायचं नाही का, असा प्रति सवाल केला. पण त्या उपर जाऊन त्याच्या पुढं जाऊन अजितदादा पवार यांनी तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात तुमच्या भूमिकेमुळं तुमच्या पक्षाचं जर का नुकसान होत असेल तर तुमचं काही देणं घेणं आहे की नाही, तुम्हाला मंत्रिपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मिळालेलं आहे, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहात, असं असताना तुम्ही स्वतःचा विचार करताय, कारण विधानसभा निवडणुकापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी थेट चॅलेंज केलं होतं की आपण chagan Bhujbal यांना पाडणारच, पण chagan Bhujbal यांनी मात्र जरांगे पाटील यांच्या पुढे जाऊन खूप अशी लीड घेतली. याचं कारण त्यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये ओबीसी मतदारांची संख्या हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, माळी समाजाचे मतदार देखील बक्कळ प्रमाणात त्यांच्या विधानसभेमध्ये आहेत, त्यामुळं त्यांनी लाख दीड लाख मतं घेऊन ते निवडून आले. मात्र याचा अर्थ असा होत नाहीये की तुम्ही पक्षाचं काही देणं घेणं लागत नाहीयेत, तुम्हाला मंत्रिपद दिले गेलेलं आहे, तुम्ही एवढे मोठे नेते आहात, असं असताना तुम्ही एकाच जातीला असं टार्गेट करत आहात. त्यावर chagan Bhujbal यांचा सवाल असा होता की मग जरांगे पाटील जे बोलतायत ते चालतं का? जरांगे पाटील इतके दिवस झालं ओबीसी बद्दल बोलतायत ते आपण कसं खपून घ्यायचं? यावर अजितदादा पवार यांचा एकच सवाल होता, प्रतिप्रश्न होता, की जरांगे पाटील हे काय सरकारमध्ये आहेत का? जरांगे पाटील हे कुठल्या पक्षामध्ये आहेत का? बिलकुल नाही. ते काही जरी बोलले तर त्यांचं काहीही नुकसान होणार नाही, त्यांचं काहीही राजकीय नुकसान होणार नाही. पण तुम्ही इतक्या वर्ष राजकारणामध्ये आहात, पहिला पक्ष आणि नंतर स्वतःचा विचार करायचा असतो. असं असताना देखील म्हणजे अजितदादा पवार यांनी डायरेक्ट त्यांना झापलेलं आहे आणि ज्या गोष्टी अजितदादांनी सांगितल्या ना त्याच्यापैकी फक्त दहा टक्के बाहेर आलेल्या आहेत, कारण त्या बैठकीमध्ये मीडियाला परमिशन नव्हतं. त्यामुळं तुम्ही तुमचा विचार करू नका की मी जरांगे पाटील याला काही जरी बोललो, मी मराठा समाजाविषयी काही जरी बोललो तरी मी निवडणुकीमध्ये पराभव होत नाही, मी निवडणुकीमध्ये विजयच होणार, कारण माझ्या मतदारसंघाची रचनाच तशी आहे. त्यामुळे जरांगे पाटील आणि तुमची बरोबरी होऊ शकत नाही, कारण जरांगे पाटील कुठल्याही राजकीय पक्षामध्ये नाहीत, त्यांच्याकडे कुठलाही आमदारकी, खासदार किंवा मंत्रिपद नाही की ज्यामुळे त्यांना अशी भीतीच नाहीये की माझं काय होईल किंवा माझं पक्षाचं काय होईल. त्यामुळं अजितदादा पवार यांनी त्यांना जी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली तो एक इशारा होता की मी धनंजय मुंडे याला जर का बाहेरचा रस्ता दाखवू शकतो तर तुम्ही कोणत्या म्हणजे किस झाड के पत्ते. याचं कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे की अजितदादा पवार आणि chagan Bhujbal यांच्यामध्ये खूप खूप वर्षापासूनचा भयानक असा संघर्ष आहे. अगदी उपमुख्यमंत्री पहिल्यांदा ज्यावेळेस अजितदादा झाले होते ना त्यावेळेस मला त्या ठिकाणी व्हायचं होतं असं जाहीरपणे भुजबळ म्हणाले होते. तेव्हापासून एक नेतृत्वाची जी चढाओढ जी म्हणतात ना ती राष्ट्रवादीमध्ये होती आणि दोघांमध्ये क्लॅश मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्यामुळंच खरं तर अजितदादा पवार यांना chagan Bhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये घ्यायचंच नव्हतं. पहिल्यांदा ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यावेळेस अजितदादा यांनी chagan Bhujbal यांना ड्रॉप केलं होतं, वगळलं होतं. मात्र नंतर असं म्हटलं जातं की chagan Bhujbal यांनी अमित शहा यांना फोन केला आणि विधानसभा निवडणुकापूर्वी मी तुमच्या सांगण्यावरून जरांगे पाटील यांना रडारवर घेतलं आणि मलाच मंत्रिपद का नाही असा सवाल केला. त्यानंतर अमित शहा यांनी फडणवीस यांना सांगितलं, फडणवीस यांनी नंतर अजितदादा यांना सांगितलं आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा लागला आणि नंतर chagan Bhujbal यांची मंत्रिमंडळात एंट्री झाली. खूप स्टोरी इंटरेस्टिंग आहे, खरं तर पाच मिनिटांमध्ये होणार नाही, परंतु आपण आवर्त घेत आहोत. त्यामुळं कुठेतरी अजितदादा पवार यांच्या मनामध्ये नव्हतं, बळजबरीनं कुठेतरी फडणवीस आणि खास करून अमित शहा यांच्या दबावामुळे त्यांना घ्यावं लागलं. मात्र आता अजितदादा यांना धनंजय मुंडे यांना एंट्री द्यायची, आतमध्ये मंत्रिपद द्यायचंय आणि chagan Bhujbal यांना बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. त्यामुळं आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर chagan Bhujbal यांनी शांत बसावं, नाहीतर मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये नाराज होईल आणि त्याचा फटका आपल्या पक्षाला बसू शकतो, अशी स्ट्रिक्ट वॉर्निंग अजितदादा यांनी भुजबळ यांना दिली. आता बघूया अजितदादा यांचं म्हणणं chagan Bhujbal ऐकून शांत राहतात की त्यांचा शिव्यांचा सपाटा असा सुरू राहतो आणि मग अजितदादा chagan Bhujbal यांना बाहेरचा रस्ता दाखवून धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देतात का हे पाहणं खूप असं इंटरेस्टिंग राहणार आहे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक जरूर ठोका. धन्यवाद.